राष्ट्रवादीच्या होर्डिंगवरती भुजबळांना स्थान नाही असं चित्र पाहायला मिळतंय. शरद पवार उद्या जिल्हा दौऱ्यावरती आहेत आणि त्यानिमित्त उभं करण्यात आलेल्या होर्डिंगवरती भुजबळांना स्थान नाही असं चित्र पाहायला मिळतंय. सागर वैद्य आपल्याबरोबर आहे. सागर, कशाचं होर्डिंग आहे आणि भुजबळ कसे काय गायब आहेत?
प्राजक्ता, खरं तर गेले अनेक वर्ष भुजबळ आणि नाशिक राष्ट्रवादी हे एक अतूट असं समीकरण आहे, परंतु अडचणीत सापडलेल्या भुजबळांकडे आता राष्ट्रवादी हळूहळू पाठ दाखवते की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण उद्या जे शरद पवार यांचा दौरा होणार आहे त्याच्यामध्ये सकाळी पिंपळगावमध्ये शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे आणि दुपारी नाशिकमध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आहे. परंतु आज सकाळपासून पिंपळगावमध्ये जे शेतकरी मेळाव्याचे फलक लागले त्याच्यामध्ये कुठेही भुजबळांना स्थान देण्यात आलं नाही. विशेष म्हणजे भुजबळांपेक्षाही ज्येष्ठ कनिष्ठ नेते असलेले जितेंद्र आव्हाड, सुनील तटकरे यांचे फोटो त्या ठिकाणी आहेत. स्थानिक जिल्हाध्यक्षांपासून सर्व पदाधिकारी, नगरसेवकांचे त्याच्यात फोटो आहेत. फक्त भुजबळांना त्याच्यामध्ये पूर्णपणे सोयीस्करपणे टाळल्याचं दिसतंय आणि त्याच्यामुळे आज दिवसभरात पिंपळगावमध्ये याची मोठी चर्चा रंगली. भुजबळ समर्थकांनी जोरदार नाराजी याच्याबद्दल व्यक्त केली आहे. सध्या सगळ्या सोशल नेटवर्किंग साईटवर, व्हॉट्सअपवर याच्याबद्दलची नाराजी भुजबळ समर्थक व्यक्त करताना दिसत आहे. या संदर्भात आपण दिलीप बनकर, ज्यांचे हे फलक आहेत राष्ट्रवादीचे नेते, त्यांच्याशी संपर्क साधलेला होता. त्यांनी मात्र ही पक्षाची अधिकृत भूमिका नाही अशा पद्धतीचं एक तोटक त्याच्यातलं स्पष्टीकरण दिलेलं आहे. इतकंच नाही तर उद्या सभेच्या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून भुजबळांचा फोटो असेल अशा पद्धतीचं माहिती जी आहे ती त्यांनी दिली आहे.
त्यामुळे आता जरी सारवासारव करण्याचा प्रयत्न केले जात असला तरी देखील सध्या मात्र या बॅनरवरतून भुजबळ गायब आहेत, ही सद्यस्थिती आहे, हे सत्य आहे.